व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी शिक्षकाचं विद्यार्थिनीसोबत भयंकर कृत्य. शिक्षकानं शाळेतच हात पकडला. शाळेतील विद्यार्थिनीला प्रपोज केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शाळेमध्येच विद्यार्थिनीचा हात पकडून या शिक्षकानं तिला प्रपोज केलंय. मलकापूर शहरातील एका शाळेमध्ये ही धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी विद्यार्थिनी आणि तिच्या पालकानं पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत शिक्षकाविरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कराड पोलिसांनी शिक्षक विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील मलकापूर शहरामध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ही घटना घडली असून याची संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा होतीये. इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला एका शिक्षकानं शाळेतच प्रपोज करत तिचा विनयभंग केला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरनं कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मलकापूरमधील या शाळेमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी सांगितलं की मलकापूर शहरातील एका शाळेमध्ये पीडित मुलगी नववीच्या वर्गामध्ये शिक्षण घेते. 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास संबंधित शिक्षकानं विद्यार्थिनीला वर्गाबाहेर बोलवलं होतं. भीतीपोटी मुलगी तीन मैत्रिणींना सोबत घेऊन वर्गाबाहेर आली. मात्र शिक्षकानं इतर तिघींना वर्गात पाठवून पीडित मुलीला थांबण्यास सांगितलं. त्यानंतर हा शिक्षक या विद्यार्थिनीला म्हणाला की मी तुला 4 दिवस बोलवत होतो, तू का नाही आलीस? रात्री 3 वाजता व्हॉट्सॲपवर ऑनलाईन का असतेस तू? मी तुझ्यावर प्रेम करतो. या शिक्षकानं शाळेमध्येच विद्यार्थिनीचा हात पकडून तिला प्रपोज करण्याचा प्रयत्न केला. शिक्षकाचं हे बोलणं ऐकून विद्यार्थिनी प्रचंड घाबरली. तिनं शिक्षकाचा हात झटकला आणि वर्गामध्ये तिनं धाव घेतली. त्यानंतर या मुलीनं घडलेली घटना आपल्या मैत्रिणी आणि कुटुंबियांना सांगितली. त्यानंतर विद्यार्थिनीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. रविवारी कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.